नमस्कार मित्रांनो, मी आपला दोस्त प्रशांत थेट अमेरिकेमधून अमेरिकेमधील काही नवनवीन गोष्टी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर या व्हिडिओमार्फत आपणाला अमेरिकेमध्ये सध्या उन्हाळ्यामध्ये कोणत्या गोष्टी एखाद्या सणासारख्या साजऱ्या केल्या जातात हे दाखवत आहे. तुम्ही म्हणाल सण का? तर अमेरिकेमध्ये या मी ज्या स्टेटमध्ये राहतो आहे तर इथं प्रचंड असं 6 महिने थंडी असते आणि त्या थंडीमध्ये 6 महिने स्नो पडतं आणि अशा वेळी लोकांना बाहेर पडणं, सूर्याचा स्वच्छ सूर्यप्रकाश घेणं हे एक संकट असतं. मात्र हे संकट नेक्स्ट 6 महिन्यामध्ये ज्यावेळी इकडं हा स्प्रिंग ऋतू किंवा समर सुरू होतो तर त्यावेळी हे लोकं भरून काढतात. तर आता समर चालू झालेला आहे आणि सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि आम्ही आमच्या मित्रांच्या बरोबर अमेरिकेची सफर करण्यासाठी निघालेलो आहे. तर रस्त्यावरती तुम्ही बघू शकत असाल की गाड्यांना प्रचंड वेग आहे. 6 ते 8 पदरी असे मोठे रस्ते अमेरिकेमध्ये अवेलेबल आहेत. तर हे रस्ते अवेलेबल असूनही इथले नागरिक अगदी काटेकोरपणे नियम पाळत असल्यामुळं कोणत्याही प्रकारचा ट्रॅफिक जामची समस्या या देशामध्ये पाहायला मिळत नाही. त्याचप्रमाणे तुम्ही बघताय की या नागरिकांनी निसर्ग अतिशय योग्यप्रमाणे जपलेला आहे. प्रदूषणाची व्यवस्थित हे लोक काळजी घेत आहेत. इथलं गव्हर्मेंट यासाठी विशेष असा प्रयत्न करत आहे. त्यामुळं तुम्हाला इथलं जे आभाळ आहे ते निळशार असं आभाळ चौफेर तुम्हाला बघायला मिळतं आहे. इथं आत्ता सध्या उन्हाळा चालू होऊनही तीव्र असं ऊन लागत नाही. रस्त्याचं प्लॅनिंग करताना या लोकांनी निसर्गामध्ये असणारे चढ उतार, डोंगर, दऱ्या किंवा रस्त्याची नैसर्गिक वळणं जी आहेत तशीच ठेवण्याचा प्रयत्न या लोकांनी केलेला आहे. त्यामुळं जागोजागी तुम्हाला ओव्हरहेड ब्रिज दिसत आहेत आणि त्या ब्रिजचा वापर योग्य वळणासाठी हे लोक करताना दिसतात. त्याचप्रमाणे या रस्त्याला लागून प्रचंड अशी झाडे आहे. झाडीमध्ये वन्यजीव आहेत आणि त्यांचं रक्षण करावं म्हणून मोठ्या लाकडाच्या भिंती केलेल्या आहेत. आत्ताच्या चित्रामध्ये तुम्ही बघितलं की एक पोलीस गाडी त्यामध्ये दाखवण्यात आली. तर ज्यावेळी अशा प्रकारच्या गाड्या रस्त्यावरून धावतात तर त्यावेळी इतर गाड्यांनी इमिडिएटली त्या गाड्यांना साईड देणं हे बंधनकारक आहेत आणि त्या गाड्यांचा वेग अगदी प्रचंड असा वेग असतो. ज्यावेळी कोणतीही अघटित घटना घडते त्यावेळी 10 मिनिटाच्या आत पोलीस गाडी, अग्निशामक दल आणि डॉक्टर हे तिथं पोचतात. त्यामुळं इकडं माणसाच्या जीवाला अतिशय किंमत आहे. तर अशा प्रकारची कोणतीही घटना झाली तर इमिडिएट अशा सायरन वाजणाऱ्या गाड्या तुम्हाला तुमच्या चौबाजूला दिसतात. अमेरिकेमध्ये अशा प्रकारच्या टू व्हीलर बघणं हे एक विशेष बाब मानली जाते. तुम्ही म्हणाल का, तर इकडं आपल्यासारख्या टू व्हीलर्स दिसत नाहीत. मोस्ट ऑफ लोक हे फोर व्हीलर्स यूज करतात. याचं कारण आहे की इथलं हवामान, बर्फामध्ये अशा प्रकारच्या टू व्हीलर चालवणं प्रचंड अवघड आहे. त्यामुळं इथं मोस्टली फोर व्हीलर्स असतात आणि टू व्हीलर्स जरी असल्या तरी त्या अगदी म्हणजे 0.1% एवढ्या लोकांच्याकडेच असतील आणि त्या विंटेज गाड्या म्हणून यूज केल्या जातील किंवा हिस्टॉरिकल गाड्या म्हणून. आणि त्या फक्त उन्हाळ्यामध्ये काही आलेशान गाड्या घेऊन अशा प्रकारची लोकं रस्त्यावरून जाताना आपल्याला दिसतात. त्याचप्रमाणे अमेरिकन लोकांचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हे जे लोक आहेत तर हे लोक आपल्या ज्या जुन्या 1940-50च्या दशकातल्या गाड्याही आजही या लोकांनी एक ठेवा म्हणून जपून ठेवलेला आहे. आपल्यासारखं शहरीकरण अमेरिकेमध्येही आत्ता दिसू लागलेलं आहे, परंतु उत्तुंग असे टॉवर अगदी कमी प्रमाणात किंवा काही मोठ्या सिटीच्या काही भागात अशा प्रकारचे टॉवर्स दिसतात. अदरवाईज बाकी ठिकाणी सगळीकडं तुम्हाला प्रशस्त अशी पार्किंगची यंत्रणा, वेगवेगळ्या सोयींयुक्त अशा जागा दिसतात. कारण या देशाला प्रचंड असा जमीन लाभलेली आहे आणि त्या जमिनीचा वापर हे लोक पूर्ण प्लॅन करून करतात. त्यामुळं या देशामध्ये नागरिकांना मिळणाऱ्या ज्या सुविधा आहेत त्या अतिशय चांगल्या प्रकारे दिल्या जातात. तुम्ही या दृश्यामध्ये ही विंटेज कार बघू शकत असाल. काही दिवसात इथे एक जत्रा असते आणि त्या जत्रेमध्ये अमेरिकन नागरिक आपल्या अशा जुन्या गाड्या ज्या आहेत त्या घेऊन फिरताना दिसतात. तर अशा प्रकारच्या विंटेज गाड्या ज्यावेळी तुम्ही बघता तर त्याची त्या काळातली जो रुबाब आहे तो ॲज it is ठेवण्याचा प्रयत्न या नागरिकांनी केलेला आहे. त्या गाड्या वेळोवेळी त्याची रंगरंगोटी करून किंवा त्याचे जे पार्ट्स आहेत ते आजही तिथं मिळत असणार आहेत. त्यामुळं अशा प्रकारच्या गाड्याचा मेंटेनन्स करणंही या लोकांना शक्य झालेलं आहे. त्याचप्रमाणे आत्ता तुम्ही बघताय की तुम्हाला एक समोर फ्लायओव्हर ब्रिज दिसत आहे आणि त्या फ्लायओव्हर ब्रिजवरती काही जे लोक आहेत ते सायकल फिरवताना दिसत आहेत. त्याचप्रमाणे या दृश्यामध्ये अजून एक गोष्ट बघाल की त्या लेडीनं सिग्नल दाबलेला आहे आणि ती रस्ता क्रॉस करत आहे. म्हणजे एखाद्या माणसाच्या आयुष्यात किती महत्त्वाचं स्थान आहे हे बघताय तुम्ही. आणि इतक्या प्रचंड प्रमाणात गाड्या ज्या आहेत या पूर्णपणे थांबलेल्या आहेत. सिग्नल रेड झालेला आहे कारण त्या लेडीनं ते बटन दाबलेलं आहे. ती जोपर्यंत क्रॉस करत नाही तोपर्यंत कोणताही अमेरिकन माणूस आपली गाडी घेऊन रस्ता क्रॉस करत नाही. त्याचप्रमाणे अमेरिकेतलं एक वैशिष्ट्य की इकडं सायकल चालवण्याचा जो प्रसार आहे तो खूप मोठा दिसतो. त्याचप्रमाणे आपली लहानगी जी लेकरं आहेत त्यांनाही आपल्याबरोबर सायकल चालवण्याचं प्रोत्साहन इथले अमेरिकन नागरिक देतात. त्यासाठी त्या लहानग्यांना आपल्या पाठीमागं आई वडील घेऊन बसतात आणि अशा वेगवेगळ्या सायकल्स, वेगवेगळ्या स्वरूपातल्या सायकल्स ज्या मी कधीही आपल्या देशामध्ये बघितल्या नाहीत, तर अशा सायकल्स इकडं अवेलेबल आहेत. पूर्ण कुटुंब मागच्या फोटोमध्ये तुम्ही बघितलं की त्या सायकलमध्ये बसून आपल्या सफरीचा आनंद घेत आहे. तर अशाच एका सायकलमध्ये आम्ही पूर्ण कुटुंबासोबत बसलेलो होतो. तर आता नेक्स्ट ह्याच्यामध्ये तुम्ही बघाल की काही लोक रस्त्याच्या आणि सायकलसाठी स्पेशल असे ट्रॅक केलेले आहेत. तर हे लोक रस्त्यावरती आपली मुलं घेऊन अशा प्रकारच्या सायकलमधून निघालेले आहेत. आणि आपण शहराच्या आता मध्यभागी आहोत. शहराच्या मध्यभागी ही जुनी अशी टुमदार घरं आजही तसाच त्यांचा इतिहासाचा ठेवा जपून ही लोकं वावरताना त्यामधून दिसतात. अमेरिकेमधलं एक वैशिष्ट्य म्हणजे हे लोक पुन्हा पुन्हा घरबांधणीसाठी पैसा खर्च करत नाहीत. जी घरं वडिलोपार्जित आहेत ती वेळोवेळी मेंटेन करून तीच घरं पुन्हा न वापरण्याचा प्रयत्न हे लोक करतात. तुम्ही रस्त्यावरती बघत असाल, कुठेही ट्राफिक पोलिसा दिसत नाही. फक्त सिग्नलवरती इथले लोक काम करतात आणि सिग्नल काटेकोरपणे पाळून आपल्या देशाचा पैसा वाचवताना हे लोक इथं दिसतात. हिरवीगार झाडं फक्त तुम्हाला इकडं उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारे पाहायला मिळतात. रस्त्याच्या दुतर्फा तुम्ही ही झाडं आत्ता पाहत असाल. तर तुम्हाला ही नवीन माहिती कशी वाटली हे कमेंटच्या रूपामध्ये मला नक्की कळवा. आपले व्हिडिओ लोकांच्या जास्तीत जास्तपणे पोहोचवण्याचा प्रयत्न करा. चला भेटूया पुन्हा एकदा अशाच काही नवीन इन्फॉर्मेशनसह. तोपर्यंत बाय.